कोपरगावला स्वच्छ व सक्षम नेतृत्वाची गरज आहे असं म्हणतात. नगर मनमाड महामार्गावरील हे महत्वाचं शहर असूनही येथे अनेक प्रश्न आजही नागरिकांना सतावताना दिसत आहेत. स्वच्छता, रस्ते, पिण्याचे पाणी, वीज हे कायमचे प्रश्न आहेत, ते अजूनही तसेच आहेत. सोबतच मुलांसाठी व ज्येष्ठांसाठी गार्डन, स्वच्छतागृहे हे मूलभूत प्रश्नांकडेही आतापर्यंत डोळेझाक झाल्याची तक्रार होतीये. कोपरगावातील अतिक्रमणे काढल्यानंतर विस्थापनांना गाळे देण्याचा प्रश्नही सध्या चांगलाच चर्चेत आहे. महामार्गासह अंतर्गत रस्त्यांवरील धूळ, अपुरे आरोग्य साधने, अतिक्रमणे हे प्रश्नही येत्या नगर परिषद निवडणुकीत चांगल्या चांगल्यांना घाम फोडणार आहेत. कोपरगावकरांना कसा प्रतिनिधी हवाय, कोपरगावकरांचे प्रश्न नेमके काय आहेत हे जाणून घेण्यासाठी Ahilyanagar live twenty four ची टीम आज कोपरगावात आली आहे. चला तर मग मंडळी, जाणून घेऊयात कोपरगावकरांचे. काका, तुमचं नाव सांगा.
भास्कर भगवान लचुरे.
इथे कोपरगाव शहरामध्ये तुम्हाला कोणत्या समस्या जाणवतात का, कोणत्या अडचणी जाणवतात का, किंवा कोणती सुधारणा हवी असं वाटतं का?
कोपरगावमध्ये बरेचसे सुधारणा व्हायच्या अजून, म्हणजे आपण म्हणतो रस्ते, अजून रस्ते सुद्धा बऱ्याच ठिकाणी अजून खराब झालेले आहे. इथं अतिक्रमण काढले त्याला पंधरा एक वर्ष झाले, तर त्यांच्यासाठी काहीच अजून गाळे बिळे काहीच काढले नाही कॉम्प्लेक्स. आणि एवढं मोठं कोपरगाव असून इथं लहान मुलांकरता एखादं गार्डन सुद्धा नाही.
अच्छा.
तिचे फार खंत वाटते बुवा, लहान मुलांना कुठं माणूस येऊ शकतो, त्यांना खेळू शकतो. ते नसल्यामुळं मग मुलं मोबाईलच्याच नादी लागत आहे. त्यांच्यासाठी जर अशी जर सुविधा केल्या तर कशाला मोबाईलच्या नादी लागतात.
काका, तुम्हाला काय वाटतं, काय कोपरगाव मधल्या समस्या आहेत?
पाण्याची समस्या फार बिकट आहे.
पाण्याची?
पाण्याची समस्या बिकट आहे. एवढं पाण्याचं कोपरगाव असून तरी परंतु पिण्याच्या पाण्याची, वापराच्या पाण्याची जार वापरतात लोक
चार पाच दिवसात.
अच्छा, पिण्यासाठी म्हणजे पाणी किती फ्रिक्वेंटली येतं तुमच्याकडे?
पिण्यासाठी, व्यवस्थित पाणी पिण्यासाठी व्यवस्थित पाणी पाणी चार पाच दिवसांनी येतं आता, नाही उन्हाळ्यात दहा दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी येतं.
अच्छा, बाप.
त्याच्यामुळे पाण्याची खूप बिकट समस्या आहे. महिलांना वगैरे खूप त्रास होतो, लहान मुलांना त्रास होतो. त्याच्यामुळे पहिला प्रश्न हा पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा सोडवला पाहिजे, रस्त्याचा सोडवला पाहिजे.
धन्यवाद काका. तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब भानदास खडांगळे.
इथे तुम्हाला काय कोपरगाव शहरामध्ये काय समस्या जाणवतात?
को कोपरगावची समस्या अशी, कोपरगाव खेडं बी गाव नाही आहे आणि शहर नावाला शहर आहे, कधी रस्त्यात इतके खड्डे का अक्षरशः त्या म्हणजे माणसाचे आता आम्ही इथं पाहतो ना लोक, परत जनावर एवढे जनावर गाई आहे ते इतके मोकाट जनावर आहे तर लोकांना डुकरं वगैरे धडक देतात लोक.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा
इथं काही वेळ पडलेले लोक आम्हाला अक्षरशः उचलून द्यावं लागलेले आहे.
अच्छा.
इतकं म्हणजे एकदम बोगस परिस्थिती आहे. आणि काय असूनही कोपरगावचं नाव आहे फक्त कोपरगाव, पण काय त्यापेक्षा ते खेडेगाव बरे राहतं.
फार अवघड आहे परिस्थिती. पाणी तर काय, आता पाण्याची समस्या अशी आहे, आमच्या कोपऱ्यात पहिलं पंधरा दिवसातून आठ दिवसातून, आता चार दिवस हे आमदार झाल्यापासून चार दिवस झालेले पाणी, चार चार दिवस.
हम्म.
पण आता परत मधीच परत ते पहिले पाडे पंचावन्न झाले.
हम्म.
मग त्याच्यामुळे काय आहे, परिस्थिती अवघड झालेली इथं. आणि कोपरगावात आता इलेक्शन आलेले, जे ते जे ते जे पोळ्या भाजू राहिले, त्यांना वाटतं आम्ही अशी सुधारणा करू तशी सुधारणा करू, काय कोणी सुधारणा करत नाही.
हम्म. हा. हम्म.
आणि हे सगळे म्हणजे खाऊचे घरं झाले, काय गावाचा विकास नाही, भकास आहे कोपरगाव म्हणजे विकासीकरण राहिले.
हम्म.
हे आमच्या आता छोटे छोटे टपऱ्या, मी तर अपंग माणूस आहे, पण कधी आले का टपऱ्या काढा टपऱ्या काढा, दुसरं काही कामच नाही त्यांना.
हम्म. हम्म.
काय सांगायचं, सगळे गोरगरीब लोक पैसे भरतात, हे करतात, नगरपालिकेची पट्टी भरतात, पण काय शेवटी ते असंच चाललेलं आहे, काही उपयोग नाही.
म्हणजे तुम्ही इथे भाडं भरून सुद्धा तुम्हाला कधी पण खाली करायला सांगतात?
कधी पण मग आता ते काय त्याला काही इलाज नाही ना. आता मागच्याच आठवड्यात येऊन गेले, काय म्हणे कलेक्टर यायचे करा दुकान बंद, आम्हाला ते जावं लागले शेवटी, काढ असं राहतं.
मग तुम्ही भाडं इथे भरता तरी सुद्धा?
हा हा मग भाड्याच्या पावत्या आमच्याकडं नगरपालिकेच्या, आता काय करताय, हा येत नाही, आधीच लोक येतात नगरपालिकेचे, का मग ते करू द्या परत, मग परत जैसे तसे चार दोन दिवस झाले का परत ते सहकार्य करता, बसा असे चाललेले.
अच्छा. मग तुम्हाला कोण खाली करायला सांगतं? हा हा. हम्म.
त्यामुळे अवघड परिस्थिती हे. बरं, सर्व जवळजवळ एकोणीसशे नाही एक एक दोन दोन हजार अकरा पासून इथं यांनी अतिक्रमण काढलं, पण गाळ्यांची जी व्यवस्था केली नाही.
हम्म.
दुसऱ्याचेच नाव आहे इथं, आमचे गाळे होते पहिले, टपऱ्या होत्या, ते नाव टपरे झाले राहिले, दुसरेच लोकांचे नाव येतात.
हम्म.
त्याच्यामुळे शोकांतिका आहे, असूनही काय उपयोग नाही.
तुमच्या एरियाचं नाव काय?
आमच्या एरियाचं नाव आहे church road, church road police station जवळच चर्च रोड.
अच्छा, church road. हा हा ओके.
ठीक.
काय बाबा, काय नाव आहे तुमचं?
गोविंद पवार.
इथे कोपरगाव मध्ये राहत असताना तुम्हाला कोणत्या समस्या अडचणी जाणवतात का?
असं जाणवतं, पण आता कोणाला सांगायचं? आता अतिक्रम मध्ये उठलं, सारे आमच्या दुकाने लागलेत नाही, काय नाही, काम धंदा येत नाही, पाऊस पाण्यानं एकदम परेशान आहे. मग आता हे कोणाला सांगायचं? त्यामुळे हाय ते बरं आहे. असं
काही सुधारणा व्हाव्यात असं वाटतं का तुम्हाला इथे?
सुधारणा तर हो राहिले, रोड बिरड झाले, हे गट्टू बिट्टू झाले, बस एवढी सुधारणा झाली, बाकी काय झालं?
अच्छा, बाकी काय व्हावं असं वाटतं?
चांगलं व्हावं कोपरगावात, मार्केट बिर्केट जरा चांगलं, धंदे पाणी, बस हेच आहे.
आजी, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव कमलबाई बापूराव पगारे.
तुम्ही आता कोपरगाव शहरात राहता, तुम्हाला काही समस्या आहेत का, काही अडचणी आहेत का?
हा. नाही, अडचण तर सध्या काहीच नाही म्हणा.
हा,
दुसरं काही नाही. पाण्याची एक दिवस अडचण होती, आज आलं पाणी.
आलं का?
हा, एकच दिवस. हा.
पण काही सुधारणा व्हाव्यात असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाटत रोड चांगले व्हावा, सगळं चांगलं व्हावं, आहे का नाही? पण ते नाही होऊ राहिलं तर काय करणार आता?
अच्छा, का नाही होते असं वाटतंय?
आता ते काय माहिती आपल्याला, आपण कोणी विचार आहे, आपण रोज उठून कामाला पळणार.
अजून काय काय सुविधा असाव्यात तुम्हाला वाटतं?
बस तेवढेच फक्त, बस एवढं रोड चांगला करून द्यावा, आहे का नाही?
रोड चांगला व्हावा.
बस तेवढं, दुसरं नाही काही समज.
तुम्ही काही काम करता का बाहेर जाऊन?
हा, मी भांड्याचे काम करते गावात, घरकाम.
अच्छा अच्छा. हा हा.
हा, तेवढं करीत आहे. मग रोज आपल्याला कामाला पळायला लागत आहे ना, त्याच्यामुळं काय आपण लक्ष द्यावं याच्यात.
जावं लागतं. हो हो हो.
हे केलं तर आपल्या गोळ्या कोण आणून देईल, त्याच्यामुळं.
तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी अशोक बोर्डे.
काय तुम्हाला कोपरगाव शहरात समस्या वाटतात, काय सुधारणा व्हाव्यात असं वाटतं?
आता प्रत्येक ठिकाणी काही ना काही समस्या असतातच.
बरोबर, पण मग तुमची सांगा काय?
हा, आमची हे गटारीची गटारी ह्या उघड्या आहेत, डास मच्छर चावत्यात, हं?
हम्म, हम्म, हम्म. हो, हो.
आजारी आजार चालू आहेत, त्याच्यामुळे गटारीवर झाकणं वगैरे टाकले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. मग तुम्ही कधी तक्रार केली का इथे?
नाही, तक्रार नाही केली.
अच्छा.
हं.
नमस्ते, तुमचं नाव सांगा.
हा, मी अंगणवाडी सेविका शीतल शंकर पाठक, कोपरगाव आणि विभाग आहे माझा लिंबारा मैदान.
हा. इथे तुम्हाला काही समस्या जाणवतात का, किंवा तुमच्या अंगणवाडीला अ, योग्य निधी मिळतो का, किंवा इथे सुविधा मिळतात का?
हो, नगरपालिका आमच्या अंगणवाड्या ह्या नगरपालिका हद्दीतल्याच आहेत आणि स्वच्छता वगैरे असते इथे आणि जे काय आमचा निधी वगैरे असतो तो पण अस भेटतो आम्हाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मुलांना सगळ्या सुविधा मिळू मिळू शकतात का त्यामुळे?
हा, मिळतात ना, पण आमच्या सुविधा ज्या असतात, आमचं मेन ऑफिस नगरला आहे, त्याच्यामुळे आमचं काही म्हणजे नगरपालिकेचं याच्यात जे येतं ते आम्हाला सगळं नगरवरून येतं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा.
नगरपालिकेच्या ह्याच्यात काही नसतं आमचं.
इ- कोपरगाव नगरपालिकेशी तुमचा फारसा संबंध नाही.
हां, पण ज्या काही योजना आहेत त्या राबवल्या जातात ना.
हा हा हा.
हो हो.
प्रॉपर राबवल्या जातात. धन्यवाद. काकू, तुमचं नाव सांगा.
लीलाबाई मल्हारी पवार.
इथे तुम्हाला कोपरगाव शहरात काही समस्या जाणवतात, काही अडचणी जाणवतात का?
काहीच नाही.
काहीच नाही?
नाही.
मग काय तुम्ही समाधानी आहात इथे जे काही आहे त्याच्याबद्दल?
आहे.
काय काय चांगलं आहे कोपरगाव शहरात?
सगळं काही चांगलं वाटतं, काही असं वाईट तर काही वाटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
वाईट काहीच नाही वाटत.
म्हणजे पाण्याची सुविधा, रस्त्यांची, स्वच्छतेची, सगळ्या गोष्टी.
पान पाण्याचं आताच फक्त दोन दिवसापासून पाण्याचं हे झालं, नाही तर हमेशा पाणी कंटिन्यू येतं.
हा, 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 बरं.
हा, स्वच्छता बी एकदम राहते व्यवस्थित, काहीच म्हणजे अशी अडचण नाही आलेली, बाकी काहीच नाही.
हम्म, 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 हम्म. चालेल. काका, तुमचं नाव सांगा.
आमचं नाव मल्हारी रघुनाथ पवार.
तुम्हाला कोपरगाव शहरात काही समस्या जाणवतात, अडचणी जाणवतात का?
नाही नाही, काही नाही, एकदम मस्त आहे, व्यवस्थित एकदम.
काय काय चांगलं आहे कोपरगाव शहरात?
नाही, सगळं चांगलं आहे, इथले माणसं चांगले आहे, सारे चांगले आहे, एकदम मस्त, एकदम एक एकदम व्यवस्थित चालू आहे. हा, काही अडचण नाही.
बाबा, तुमचं नाव सांगा.
अं, आमचं नाव आ- अशोक पोपट आंबीलवाले.
इथे कोपरगाव शहरात तुम्हाला कोणत्या अडचणी, समस्या जाणवतात का?
अडचणी म्हणजे स्वच्छता कमी.
अच्छा.
हे दुर्गा ट्रॉफिकवाले रस्ता जाम करतात, हे नाही व्हायला पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म,
हे लोक लक्ष देते नाही. रोडच्या रोडची अडचणी, हायवे रोड खराब आहे, पा अजून रिपेअर होईना.
हम्म, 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 हम्म. बरं.
लोकांचे मणके गेले, काहींचे पा काहींचे हाडं तुटले, तरी हे लोक मोठे लोक लक्ष देते नाही.
हम्म, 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 हम्म.
लवकर लवकर रोडची कामं व्हायला पाहिजे.
बरोबर.
बाकी काय, गावामध्ये लेडीज बाथरूम नाही आहे, लेडीजला जायचं कुठं?
हा, हा.
पुरुष कुठं जाऊ शकतो, लेडीज कुठं जाणार बाथरूममधला? हे ही सुद्धा सुविधा नाही. आमदार खासदार यांनी लक्ष द्यायला पाहिजे. लेडीजसाठी काय सोय सोय पाहिजे? बस स्टँडला जाते घ्यावं लागतं, नाही जाऊ शकत, बाहेरचे लेडीज कुठं जाणार? बाकी काय एवढंच अडचण आहे.
बाबा, तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब लक्ष्मण रक्ताळे.
इकडे कोपरगाव शहरात तुम्हाला कोणत्या अडचणी, समस्या जाणवतात का?
काय नाही जाणवत.
रस्ते आम्हाला
काय?
नाही रस्ता.
रस्त्याची अडचण जाणवते. आमच्या कोपरगावचे कोपर आमचे रमेश वाघ, आमचे नगर मनमाड तुम्ही झाले ना, तर ते पुणतांबा जो फुले इतके ॲक्शन चालू होतं, काय ॲक्शन होत असतात तो तिथं बी आता खूप म्हणजे खड्डे बरेच दिवसापासून येते.
तुमचं नाव सांगा बाबा. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
आणि कोपरगाव शहरामध्ये रस्ते थोडा प्रॉब्लेम आहे थोडा असं रस्त्याचा.
बरोबर.
आता बाकी समजा सुरळीत आहे, आमदारचं काम चांगलं आहे, पण ते रस्ते बघा आता कोपरगावचे राहिले तर आमदारने कोकण म्हणजे पूर्ण तालुक्याचे काम चांगले केले.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही ग्रामीण भागातले आम्ही कोकण राज्य, पण समजे काम आमदारने चांगले केले या टायमाला, रोड बिड समजे केले.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म.
फक्त काय झालं की तेवढा आम्हाला नगर शिर्डीला तेवढे
नगर शिर्डी, नगर शिर्डी पुणतांबा फाटा.
हम्म, हम्म.
जास्त तकलीफ होऊ राहिली, ॲक्सिडेंट झाले आहे बरेचसे. माझ्या स्वतः भाच्याचे झालं ॲक्सिडेंट इथे खड्डून आला असता ना तिकडून तेवढं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाकी मग काम चांगले, तसं काही नाही. आता ग्रामीण रोड चांगले झाले, गावातले आमदारने काम चांगले काम दिलं.
हम्म.
युवा आमदार आहे आता, चांगले काम केले. म्हणजे असं कमी कमी पार्टीचं नाही बाबा, सांगतो चांगले काम केले.
हम्म.
फक्त रोडचे काम महत्वाचे आता, बाकी काही नाही, चांगले आहे मग तिथे.
काका, तुम्हाला काय वाटतं, काय समस्या असतील कोपरगावकरांच्या, शहरातल्या कोपरगावकरांच्या काय समस्या आहेत?
कोपरगाव शहरात समस्या नाही वाटत काय आता, बरं आहे, ठीक आहे
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे. फक्त पुणतांबा फाटा तो व्यवस्थित होणं गरजेचं आहे.
हा हा
नगर मनमाड रोड कायम वाहतूक अं, म्हणजे काय म्हणतो ना त्याला आपण, ट्रॉफिक जाम होते असं, ते ट्रॉफिक सुधारणं गरजेचं आहे, बाकी काय नाही.
हा हा हा. बरोबर. धन्यवाद दादा. तुम्हाला काय वाटतं, काय समस्या असतील कोपरगाव शहरकरांच्या?
रस्ते रस्त्याचे कामं चांगले झाले पाहिजे, आम्हाला अशी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
आमदार खूप चांगले आहेत, पण त्यांनी त्या अडचणी सॉल्व्ह केल्या पाहिजे.
हम्म, हम्म. आणि शहरातल्या काय अडचणी, समस्या आहेत लोकांच्या?
बाकीचं काय शहरातलं काय नाही बरं, शहरातल्या लोकांना लाईट, वीज आणि पाणी लागतं, बाकीचं काय नाही.
हम्म, हम्म.
एवढं तीन गोष्टी सर.
काही सुधारणा व्हाव्यात किंवा काही सोयी सुविधा वाढाव्यात असं वाटतं का?
हा, अजून अजून सोयी सुविधा वाढलं पाहिजे, गोरेगावला रोजगार मिळाला पाहिजे, एवढंच अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बाबा, तुम्हाला काय वाटतं, काय समस्या आहेत?
आम्ही ग्रामीणमध्ये
अच्छा अच्छा
स्मार्ट मीटर फेकून द्यायला पाहिजे.
अच्छा, स्मार्ट मीटर फेकून द्यायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला असं?
जादा बिल आहे.
बिल जास्त येतं आणि ते बळच लावलं असं तुम्हाला की तुम्ही परमिशन दिली होती लावायला?
तेच येऊन लावून गेले.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं की बिल का जास्त येतं? काही ते तिकडं काही घोटाळा करतात का?
हा थोडा भ्रष्टाचार आहे.
अच्छा,
मीटर आहे ना, विनाकारण मीटर टाकलेले, म्हणजे कोणाला काही परमिशन नाही, काही नाही.
हा हा
आणि नवीन जे मीटर टाकले ना ते खूप आवरेज बिल देते.
वीस टक्के बिल कमी येईल म्हटले ते
हा हा
जादा
देवेंद्र फडणवीस.
वीज बिल कमी येईल.
येऊ राहिले, ते वाढतं.
हा, आणि हे तर आता महिन्याला बाराशे दीड हजार बिल येतं.
काही ना पूर्व सूचना देता ते मीटर चालू केले, म्हणजे कुठला नोटीस नाही, कुठला काही नाही.
हम्म,
मग आमचे पहिले मीटर चांगले चालू होते, त्यांनी ते दुसरे नवीन ते टाकले ना,
हम्म, हम्म. हा हा
हे स्मार्ट मीटर
त्याच्यामुळे ते बिल लई येऊ राहिले.
लवकर लवकर काढले पाहिजे.
ते तेवढं बिलाचं तेवढं केलं पाहिजे मीटरचं, ते तेवढं.
अच्छा, धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, जितेंद्र अशोक गोसावी.
अच्छा, कोपरगावचेच ना तुम्ही?
हो,
अच्छा, किती वर्ष राहता इथं?
आम्ही आता जवळजवळ बहात्तर पासून आम्ही इथेच आहे.
अच्छा, बरं. मला सांगा, मागच्या वर्षांपासून काही बदल झालाय का कोपरगावमध्ये?
काहीच नाही.
काहीच नाही. इथं समस्या काय काय आहेत ज्या ज्या की लवकर सोडवल्या पाहिजेत सगळ्यात आधी?
साधी घाण सुद्धा उचलल्या जात नाही लवकर इथून.
हम्म. काय म्हणता?
कचरा, पाणी, पाणी येत नाही वेळेवर, कचरा खूप आहे आमचं तर त्या भागाला.
हम्म. हम्म, हम्म. हा.
आमच्या आम्ही जिथं राहतो तिथं खूप कचरा आहे, उचलतच नाही.
हा हा हा. हा हा.
आणि असं झाडं पण साचलेले.
नगरपालिकेला राव राव सांगितलं, पंचायत समितीला राव राव सांगितलं तरी ते ऐकते नाही कोणी.
हा हा.
की घाण झाली का घाणीमध्ये राहणं म्हणजे मुश्किल आहे आम्हाला.
हम्म, हम्म.
एवढे डास, जनावर, चोर, भयंकर लपंडाव आहे तिथं.
हा हा. मला सांगा, अं, शहरातले लाईट, रस्ते, पाणी या गो
लाईट आता रोज नसते आमच्या इथं. लाईट म्हणजे स्ट्रीट लाईट तर टोटल बंद राहते रात्री.
हा. हम्म, हम्म.
पहाटे यायला आम्हाला भीती वाटते इथं दुकानावर यायला.
हा हा.
कोपऱ्या कापऱ्यामध्ये एखादा चोर चार बसेला असला म्हणजे मग काय करायचं त्याच्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मला सांगा, काही जण असं म्हणतात की निवडणूक आल्यानंतरच राजकारणी दिसतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे ना ते. निवडणूक आल्यावरच फक्त आपले घर ना. निवडणूक एकदा निवडून गेले तुम्ही कोण आम्ही कोण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, संतोष पगारे.
अच्छा, मला सांगा, तुमच्या शहरामध्ये कोपरगाव भागामध्ये अशा कोणत्या समस्या आहेत की ज्या सर्वात आधी सोडवायला पाहिजे सगळ्यात आधी?
हम्म. सगळ्यात महत्त्वाच्या रस्त्याची समस्या आहे.
हम्म.
रस्ते खूप खराब झाले. नंतर मग पाण्याची समस्या आहे, नंतर लाईटीची समस्या आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
या मेन महत्त्वाची समस्या ही आहे.
हां हां हां. बरं, अं, मला सांगा की तुमच्या भागात काही विकास झालाय का गेल्या सहा महिन्यांपासून किंवा मागच्या?
नाही, विकास फक्त नावाला झालेला आहे,
हां. बरं.
असं
ह्या ज्या स अच्छा, ह्या ज्या समस्या आहे, रस्ते, पाणी, लाईट यांच्याशी तुम्ही मतलब किती स- समाधानी आहात यात?
दिसण्यापुरता विकास नाही. याच्यात आम्ही लई ते पंचवीस टक्के समाधानी शंभर टक्के.
अच्छा.
तळ तर तळ तर झालं पाण्याचं, पण रोज पाणी येत नाही.
हां हां हां.
रोज पाणी आलं पाहिजे, पण ते सहा दिवसाआड पाणी येत नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
अच्छा, मला सांगा, काही काही जण असं म्हणतात की राजकारणी लोक फक्त निवडणूक आली की दिसतात, इतर वेळ दिसत नाही, त्यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे ना ते, जे आहे ते बरोबर आहे.
हां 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 मावशी, तुमचं नाव काय?
सुनंदा निवृत्ती पगारे,
अच्छा, अं, कोपरगावचेच तुम्ही?
कोपरगाव.
किती वर्ष झाले राहताय कोपरगावात?
आता माझं लग्न होऊन मला साठ वर्ष होईल, त्र्याहत्तर मध्ये लग्न झालं.
अच्छा अच्छा. हा का?
हम्म.
बरं, मला सांगा, तुमच्या शहरामध्ये अशा काय काय समस्या आहेत की ज्या सगळ्यात आधी सोडवायला पाहिजेत?
अहो पाण्याचा प्रश्न आहे, किती मी लग्न झालं तसे म- हाल काढले, पाणी भरून नदीवरून यायचं, अजून तसंच आहे. सात सात दिवस आठ आठ दिवस पाणी येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा गल्ली कसं ब- पाणी आता प्यायला पितच नाही, जे जारचंच पाणी पितो आम्ही.
कसं आहे पाणी? खारं गोड पाणी कसं? हा का?
कधी आता हे बघा इकडे एक जार भरायचा, घरी जार भरायचा, आपल्या हातावरचं पोट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा असं हेच नाही ना त्याला का तुम्ही दोन दिवसांनी सोडा पाणी का काही, काहीच नाही.
हम्म. अच्छा.
जे ते निवडून येतं ते असंच म्हणतात, आम्ही तुमचं सगळं करू, मग आम्हाला मत द्या, निवडून द्या आम्हाला.
अं,
आम्ही करतो ना, एक सगळं काम करतो ना, पण तुम्ही करा ना काम.
हम्म, हम्म,
करतेच नाही. गटरीचे रोज आ- करायला यायचे नाही, झाडांचे डास चावत्या, पोरं आजारी पडत्या.
हम्म, हम्म.
हा तुम्ही करा, दुसरं काही नाही, आम्हाला काही लागत नाही, फक्त तुम्ही स- हे करा.
बरं, रोज येतं का पाणी?
रोज कसलं येतं पाणी? काल आलं, आता चार पाचव्या दिवशी पाणी येईल.
अच्छा.
मग किती भांडे आता आ- लोकांकडे असलं भरून ठेवता, गरीब लोकांना आमचं सारखं कसं करायचं?
हम्म, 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 हम्म.
हा दोन टाके भरल्या का मग मग ते बोरचं पाणी आणा, ते खारं, ते पोरं आंघोळी करते नाही, काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा तारामुळेच होती ना माणसाची.
बरोबर. कचरा संकलनाच्या बाबत काय म्हणणं आहे तुमचं?
कचऱ्याचं पण आता बोलून आमचं पोरग जरा हे टा- कडक आहे म्हणून ते कचऱ्यावाल्याला गाडीवाल्याला लगेच फोन करून बोलवत्या का या ते कचरा भरून या.
कचरा गाडी रोज येते का?
हा येते गाव रोज, आपण ते गटर काढायलाच रोज येत नाही.
अच्छा. अच्छा.
आता तीन चार दिवस झाले गटर काढली नाही, असे डास चावत्या.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी असलं बसाबस धुवून काढू आपण नाही का, पाण्या पण आणि काय यांना मत द्यायचे आणि काय करायचं?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
हा
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
नाही, काही नाही, म्हणजे स्वच्छता महत्वाची.
हा स्वच्छता महत्व आहे.
हम्म.
आता हे बघा पाठीमागं झाडवाले झाडा झाडं तर झाडते नाही.
महत्वाची.
हां हां.
हा मग आपणच पैसे द्यावा तीस रुपये, बाबा घ्या झाडू, कचरा फिरा, आपल्या घाण नाही आवडत ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं आहे ते. आता तुम्ही करा काम, मग आम्ही आहे ना तुमच्या मागे नाही का, करायला पाहिजे तेवढं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काय नाही बाबा, आपलं तेच पोरं सोरांचं पण बघा जरासं, काय कामाधंद्याचं काय नाही ते केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
पोरं असे शिक्षण त्यांची मदत केली पाहिजे, ती सहज आपल्याला पाहिजे, दुसरं काय नाही.
हम्म. अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
माझं नाव राहुल वाकळे.
आहे. ह्याच गावाचे?
कोपरगावचे. हा, कोपरगावचे.
बरं, किती वर्ष झालं आता इथं?
बालपणा.
अच्छा. तुमच्या भागामध्ये, शहरामध्ये काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
आमच्या भागामध्ये काय रस्त्यांचा थोडा इश्यू आहे.
हम्म.
धूळ वगैरे जास्त आहे, म्हणजे खड्ड्यांच्या प्रभावामुळे.
अच्छा.
हो.
अं, पाणी, वीज, ड्रेनेज?
पाण्याची अडचण आहे. पाण्याची जरा सात आठ दिवसांनी पाणी येतं आमच्या.
अच्छा.
सात ते आठ दिवसांनी.
कसं येतं पाणी प्यायचं?
आहे ओके, ठीक आहे, ॲव्हरेज
बर, अच्छा. खारं पाणी, गोड पाणी कसं?
मिडियम आहे, खारट जास्त नाही.
बरं बरं बरं. काय काय सुधारणा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सुधारणा हेच आपलं म्हणजे वेळेवरती पाणी, परत अं, रस्ते वगैरे सुधारले पाहिजे कोपरगावमधले.
अच्छा अच्छा.
विकास पण झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
युवा उद्योजक वगैरे त्यांना कामाची संधी बिंधी इथं कमी खूप. इथले लोक पुण्याला जास्त जातात, म्हणजे बाहेर ते जातात.
हम्म, हम्म.
इथं प्रॉपर शिक्षणासाठी काय आहे सगळं व्यवस्थित आहे, पण मग नोकरीसाठी नाही, ते कमी आहे.
हम्म, हम्म. अच्छा. हा, तुमचं नाव काय दादा?
दीपक.
अच्छा, कोपरगावचेच ना तुम्ही?
हो.
किती वर्ष झाले दादा इथं?
मला लहानपणापासून, लहानपणी इथंच गेलं मग.
हम्म? अच्छा. तुमच्या भागामध्ये काय काय समस्या आहेत?
समस्या तर
रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज, स्वच्छता, कचरा याच्यापैकी काय समस्या जाणवतात?
हा आता तर काही एवढं जाणवत नाही, पण जे जे आपल्याला पाणी वगैरे जे आहे ते भेटतं योग्य. पण मग कधी कधी दोन तीन दिवस लेटही होऊन जातो.
हम्म, हम्म.
मग रस्त्याचे कामं झालेले आहे.
हा.
हो.
अच्छा.
हा हा. आता एवढं काही सांगता येणार नाही समस्या वगैरे तर असं काही नाही, पण मग जे आपल्याला जे तुम्ही म्हटले रस्त्याचं कामं होतं, पाणी वगैरे भेटतं, फक्त एवढं आहे की का मध मध्यंतरी तर नव्हतं पाणी बा, मग आशुतोष दादा आले तेव्हापासून थोडंफार पाण्याची सुधारणा झाली ती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण मग अजून तर काही पूर्ण एवढं वाटत, अजून मी यात दोन तीन दिवस ते मध्ये थोडं लेट झाले होते पाणी, पण मग आता येत आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं, रस्ते, स्वच्छता आणि पाणी या प्रश्नाशी तुम्ही कितपत समाधानी आहात?
हो. तरी अजून तर सत्तर एक टक्के समाधानी आहे, पूर्ण नाही अजून शंभर टक्के, कारण की अजून ते काम चालू आहे ना ते काळव्याचं अजूनपर्यंत मग नाही एवढं नाही, अजून सत्तर एक टक्का समाधानी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, काय काय सुधारणा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? अजून काय काय सुधारणा आल्या पाहिजे?
सुधारणा म्हणजे अशी व्हायला पाहिजे, ते मध्यंतरी म्हटले होते कोपरगावकरांना दोन दोन एक दिवस आड पाणी भेटायला बा प्यायला, पण मग ते अजून काही नाही झालं ते.
हा, हा.
पण समाधान करून पाणी भेटते प्यायला, पण ज्यांनी जी घोषणा केली होती बा दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवस आड तुम्हाला पाणी राहील बा प्यायला, ते नाही झालं.
हम्म, हम्म. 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 बरं, मला सांगा, अं, तुमच्या भागात किंवा कोपरगाव शहरामध्ये अशी कोणती समस्या आहे की सगळ्यात आधी सोडवली पाहिजे?
ही समस्या आहे ना आता एक मिनिट मी थोडा ब्रेक घेतो. आता हे जे बोलते भाऊ येऊ राहिले तेव्हा ते ते टोपीवाले तेव्हा ते सांगतील तुम्हाला मेन समस्या, एवढं मला नाही सांगता येणार त्याची, कारण की.
हम्म. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
हां बोला. माझं नाव रामदास संपत आहेर.
अच्छा, मला सांगा तुमच्या शहरामध्ये अशा कोणत्या समस्या आहेत की ज्या सगळ्यात आधी सोडवायला पाहिजे?
हा हा कोपरगावमध्ये सगळ्या गावामध्ये गावाचा विकास झालेला आहे. फक्त गांधी चौकामध्ये सगळीकडे गट्टू बसवले, इथंच नाही बसवलेले नेमकं.
हम्म.
हा, आणि या काही लोकांनी सरकारने आम्हाला समाज कल्याण स्टॉल हे आमच्या पोट भरण्यासाठी आम्हाला दिलेलं आहे.
हम्म.
आणि काही लोक इथं विनाकारण उसना वाचनाला टाकतात आणि आम्हाला त्रास देण्याचं काम करत आहे.
प्रत्येक जण येतो आम्हाला वाचनालय टाकायचं. वाचनालय नगरपालिकेचं ऑलरेडी आहे साहेब इथं. आणि प- आम्ही इथं गट्टू बसवण्यात यावं म्हणून मी अर्ज केला नगरपालिकेला, पण कुठल्याही काही दक्षता घेतलेली नाही आहे.
हम्म.
हा पूर्ण गावाचा विकास झालेला, नेमका चौकाचाच विकास नाही झालेला आहे.
हम्म.
हा जे शासनाने आम्हाला स्टॉल दिलेले आहे, आम्ही एकदम रोडाच्या मागे आहे, आमच्यापासून कुठल्याही लोकांना त्रास नाही आहे. आणि शासनाने नगरपालिकेने इथं गट्टू बसून देण्यात यावा आणि चांगली सुखसुविधा करावा. इथं इथं पाण्याची टाकी बसून द्यावा. तसं आम्ही संजू साहेबाई यांच्या कानावर घातलेलं आहे का तुमच्या वडिलाच्या नावाने इथे एक चांगली पानपोई खोला, गाव एकदम सुंदर दिसल. पूर्ण गावाचा विकास झाला, फक्त गांधी चौकामधलंच काम बाकी आहे. बाकी सगळे गावात आहे ना गट्टू बसवण्यात आलेले आहे, फक्त गांधी चौकातच नाही. त्यांनी समक्ष आमदार साहेबांनी शिवनी येऊन बघावा काय परिस्थिती इथली. बघा तुम्ही काय दिसतंय तुम्हाला, काय काय तिथं दिसतंय ना, चांगल्या पद्धतीने इथं गट्टू बसून देण्यात यावा हीच आमची इच्छा आहे. आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी हे स्टॉल आम्हाला खासदार साहेबांनी मिळवून दिलेले समाज कल्याण स्टॉल. आणि हे कुठल्याही रोडावर नाही आहे, एकही रोडावर नाही, रोडापासून पाच फूट दहा फूट मागे आहे. पण विनाकारण काही राजकीय लोकांनी आम्हाला त्रास देण्याचं काम चालवलेलं आहे कोपरगावमध्ये. याची दक्षता पोलीस स्टेशननी नगरपालिकेने घ्यावा आणि आमचं व्यवस्थित आम्हाला एक चांगल्या ठिकाणी आम्ही बसलो ना त्या ठिकाणी आमची काही अडचण असेल तर आम्ही मागे घेऊ, पुढे घेऊ. आमचे स्टॉल आहे ना योग्य ते मार्गदर्शनाने करावा आणि आमच्या शेजारी कोणाचे दुकान नसावा. आम्हाला शासनाने दिलेले आहे पोट भरण्यासाठी, आम्हाला काय दिलेलं आहे पोट भरण्यासाठी. वाचनालय पेपर वाचून कोणाचे पोट भरत नाही साहेब, असं आमचं एक म्हणणं आहे. आणि शासनाने आमची दखल घ्यावा, पोलीस स्टेशननी दखल घ्यावा आणि आमची रिसिट कंप्लेंट पण घ्यावा. काही लोक आम्हाला त्रास देण्याचं काम करत आहे विनाकारण, फार जीवापेक्षा जास्त त्रास देत आहे. इथं पूर्वी सायकल स्टँड झालं, थिएटर चालू होतं सायकल स्टँड, ते थिएटरचं थिएटर कुठं आहे? आणि त्या ठिकाणी आम्हाला त्रास देण्याचं काम, गाड्या लावा, हे करा ते करा. आम्हाला ॲक्च्युली आम्हाला उपासमारीची पाळी आणली साहेब. त्यांना पोटं आहे आणि आम्हाला पोटं नाही आहे ना. आमच्या याच्यावरच आमच्या रिपेअरिंगवर आम्ही बूट पालिश करून आमचा परपंच चालवतो. आणि काही लोक इथं येऊन गाड्या लावतात, आडवी लावतात, कोणी काय करतंय आम्हाला काही बी बोलतंय, काही दमदाटी करतात. हे मनसेवाले आलेले आम्हाला दादागिरी करतात, ते म्हणतात तुमचा दरवाजा खोलू नका. आता दरवाजा दुकानाचे बाकीचे इतर लोकांचे दरवाजे खोललेले ना दुकानचे, आमचे का नाही खोला? या लोकांनी आम्हाला विनाकारण त्रास देण्याचं काम चालवलं साहेब. आमदार साहेबांनी नेहमी दखल घ्यावं, पोलिटिशियन आणि सरकारी या या लोकांनी आमची दखल घेण्यात यावी, एवढीच आमची विनंती.
बरं, काय काय विकास व्हायला पाहिजे अजून असं वाटतं?
अरे तू आपण जे जे काही विकास झालेला आहे हा टोटल म्हणजे आता तर यांनी तर काळे साहेबांनी यांनी त्यांनी तर भरपूर कामं केलेले आहे, पण आमच्या चौकातलं महत्वाचं आहे ना.
शहरातला शहरातला विकास टोटल.
अजून काय नियोजन असताना ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण काढलं ना त्या ठिकाणी ताबडतोब रोड रस्ते सिटी जिल्ह्यामध्ये जे कामं होतात. नाशिकचे आम्ही मी नाशिकमध्ये राहतो, काही दिवस तिकडे राहतो आणि मग तिकडचा आम्ही विकास बघितलेला आहे. खड्डे सुद्धा व्यवस्थित भरले जातात आणि आपल्या इथले खड्डे भरलेले का चीफ ऑफिसरांनी बघाव ना, काही हे खड्डे तुम्ही टेंडर काढलेलं आहे ते खड्डे व्यवस्थित भरले आहे का नाही हे चीफ ऑफिसर अधिकाऱ्यांनी येऊन बघायचे असतं ना. संडा नगरपालिका इथं बा बाथरूम आहे, तिथले काही बाथरूमला पाईप नाही आहे, त्या कर्मचाऱ्यांनी शिवसाहेबाला सांगून तिथले बा बाथरूमचे पाईप व्यवस्थित बसून देणे. जो मनुष्य लघु करतो तर पूर्ण अंगावर येतात. त्या कर्मचाऱ्यांनी त्या शिवाला सांगायला का साहेब इथं अशा अशा पद्धतीतले बाथरूम किंवा हे तुटलेले फुटलेले ज्यांना टेंडर दिलेले आहे ना त्यांनी त्याची शहानिशा करावा. शिव साहेबांनी स्वतः खुर्चीवर न बसता कुठं काम झालेलं आहे कुठं उरलेलं आहे याची दक्षता घ्या यावा. ज्या ठिकाणी काम झालेलं आहे की तुम्ही टेंडर काढणार बघता आणि त्यांना पैसे देणार, पण ते काम झालेलं आहे का नाही हे शिवचं काम आहे बघायचं. शिव साहेबांनी ऍक्च्युली बघायचं काम आहे का हे काम झालेलं आहे का नाही, याला पाईप लावलेले आहे की नाही, संडास असो बाथरूम असो यांना यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करावा, डिजिटल पद्धतीने करावं. त्यांनी नारा काय दिलेला आहे, शहर हे डिजिटल व्हायला पाहिजे. कुठे डिजिटल झालेलं आहे दाखवा ना तुम्ही. एका ठिकाणी डिझेल सुद्धा झालेलं नाही आहे. कोपरगावचा अजून विकास करण्याची फक्त निधी आणायची यांनी. तेहतीस कोटी रुपयाचे गटरीसाठी निधी आणलेला आहे, तो तेहतीस कोटी रुपये गेले कुठं? आणि एकही नगरपालिकेचं एकही नवीन गटर झालेले नाहीये. आमदार साहेबांनी गांभीर्याने लक्ष घालून शिवसाहेबाला सांगा का तुम्ही कुठं गटर बांधलेलं आहे, एवढे पैसे आले मग हे गेले कुठं?